नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण जे सामग्री बघत आहात, साहित्य बघत आहात, ते संपूर्ण शेतातून आणलेलं आहे, गावावरून आणलेलं आहे. मस्त हिवाळा ऋतू आहे आणि हिवाळ्या ऋतूमध्ये ह्या अशा भाज्या आपल्याला बघायला मिळतात, खायला मिळतात. मस्त गोड काळा ऊस आहे, शेरण्यासुद्धा आपल्याला मिळालेला आहे. hadgyachi phule म्हणजेच हत्तीसाळ्याची फुलं, त्याचबरोबर आपल्याला काही कोवळ्या हादग्याच्या शेंगासुद्धा मिळालेल्या आहेत. तर त्याची आपण आज भाजी बनवणार आहोत. थोड्याशाच मिळाल्यात कारण खूप उंचावरती शेंगा होत्या आणि काही शेंगा जून झालेल्या होत्या. तर ज्या कोवळ्या कोवळ्या होत्या त्या शेंगा आपण आणलेल्या आहे. त्याचबरोबर गावठी वांगी आहेत, गावाकडची कोथिंबीर आहे आणि मस्त तुरीच्या शेंगा आहेत, मस्त तुरीच्या शेंगा आहेत आणि हिरवीगार ताजी आणि एकदम फ्रेश अशी मेथीची भाजी आहे. तर आपण आज hadgyachya shenganchi bhaji कशी बनवायची ते या व्हिडिओत बघणार आहोत. खूप मस्त लाल आंबाडीचे बोंडे आहेत, तर याचेही आपण वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. परवा ही hadgyachi phule तोडून आणलेली आहे, थोडीशी सुकलेली आहे परंतु मस्त आहेत. तर याचीही आपण रेसिपी बघितलेली आहेत, जसं की मोकळं बेसन, मस्त खमंग कुरकुरीत भजी, तसेच सुकी भाजी, ह्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. शेंगा अगदी अल्प प्रमाणात आहेत, तर त्याचबरोबर मी थोड्याशा गवारच्या शेंगा घरी आहेत तर त्यासुद्धा घेणार आहे. तर आज आपली रेसिपी hadgyachya shenganchi bhaji. चला तर मग वेळ न दवडता hadgyachya shenganchi bhaji कशी बनवायची ती आपण बघणार आहोत. हादग्याची झाडं ही खूप उंच वाढतात आणि या झाडावरती चढणं म्हणजे खूप मुश्किल आहे, कारण हे झाड या झाडाची खोळं फांद्या खूप ठिसूळ असतात, त्या लगेच मोडू शकतात. म्हणून आता आपल्याला ज्या शेंगा खाली मिळालेल्या आहेत, कोवळ्या आहेत, त्या आपण तोडून आणलेल्या आहेत आणि ह्या शेंगा आता आपण कापून घेत आहोत. तर तुम्ही कोवळ्या शेंगा आहेत तर तुम्ही तोडूनही घेऊ शकता किंवा विड्याने किंवा सुरीने किंवा कैचीच्या साहाय्याने कापूनही घेऊ शकता. तर शेंगा अर्धा पाव असतील तर मी थोड्याशा गवाराच्या शेंगा घरामध्ये होत्या तर त्याही यामध्ये आता घेणार आहे. तर दोन्ही मिळून आपण आज ही भाजी बनवणार आहोत. तर भाजीला काय काय साहित्य पाहिजे तेही बघू. खूप भाजी बनवणं सोपी आहे, तेवढीच टेस्टी रुचकर आहे. तर आपण आठ लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर भाजी कापून झाल्यानंतर आता आपण ही भाजी स्वच्छ धुवून काढणार आहोत.
हादग्याच्या शेंगा जर जास्त प्रमाणात असतील तर गवाराच्या शेंगा घ्यायची गरज नाही, परंतु आपल्याकडे आपण बघितलं आहे का आपल्याला खूप कमी प्रमाणामध्ये हादग्याच्या शेंगा मिळालेल्या आहे, म्हणून मी त्याला सोबत थोड्याशा गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहे. तर साहित्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, तीन हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, आठ लसूणच्या पाकळ्या आणि पाव चमचा मोहरी, एक ते सव्वा पळी फोडणीला तेल. या साहित्यामध्ये आपण आज अप्रतिम चवीची hadgyachya shenganchi bhaji बनवणार आहोत. तर तेल मस्त तापलेलं आहे, मोहरी टाकली आणि जिरं पण टाकलेलं आहे. मोहरी आणि जिरे मस्त तडतडायला लागलेलं आहे. त्यामध्ये आता लसूण टाकलेला आहे, मिरची टाकली. तुम्ही फक्त मिरचीही घेऊ शकता किंवा फक्त लाल तिखटही घेऊ शकता किंवा दोन्हीही घेऊ शकता. त्यानंतर आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. हा मसाला मस्त तेलामध्ये एक ते दोन मिनिट मस्त भाजून घ्यायचा आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. परत आपण सर्व मसाला एकत्र करून थोडंसं काही मिनिट भाजून घेणार आहोत. त्यानंतर शेंगा टाकणार आहोत. आपण ह्या शेंगा कुकरमध्ये शिजवत आहोत, कारण काही शेंगा थोड्याशा जुन्या आहेत तर त्या लवकर शिजणार नाही, म्हणून आपण लवकर झटपट ही भाजी तयार होण्यासाठी कुकरमध्ये ही भाजी शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये एकतर आपला गॅसही वाचतो, दुसरी गोष्ट म्हणजे वेळही वाचतो, म्हणून ही भाजी आपण आज कुकरमध्ये बनवत आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं म्हणजे पाव वाटीपेक्षाही कमी पाणी टाकायचं आहे, जेणेकरून भाजी बुडाला लागली नाही पाहिजे. मीठ टाकून मस्त आपण मिक्स करून घेत आहोत. त्यानंतर पाव वाटीपेक्षाही कमी पाणी टाकणार आहोत आणि कुकरचं झाकण बंद करून शिट्टी लावून तीन शिट्टी होईपर्यंत ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तुम्ही थोडीशी कोथिंबीर आताही टाकू शकता किंवा नंतरही टाकू शकता किंवा फोडणीतही कोथिंबीर टाकू शकता. तर आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता झाकण बंद करणार आहोत आणि शिट्टी लावून तीन शिट्ट्या होईपर्यंत मीडियम गॅसवरती ही भाजी शिजवून घेणार आहोत.
तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केलेला आणि थोडासा वेळ गेल्यानंतर आता आपण झाकण उघडलेलं आहे आणि आपली गरमागरम मस्त hadgyachya shenganchi bhaji तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि गरमागरम ही भाजी आता सर्व करून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या झणझणीत हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा, खूप हेल्दी आणि टेस्टी जेवण तयार आहे. पाची पक्वान्नापेक्षाही कमी नाही असं हे जेवण आहे. तर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.